नक्की ऐका, स्त्रियांनी चुकूनही ही 6 कामे करू नये. मित्रांनो, स्त्रियांनी घरात ही 6 कामे चुकून सुद्धा करू नये. केली तर त्या घरात दुःख आणि दारिद्र्य येतं. अशा घरातून माता लक्ष्मी नाराज होऊन जाते. प्राचीन ग्रंथानुसार प्रत्येक पती पत्नी शंकर पार्वतीचे रूप मानले जातात आणि विवाहानंतर पतीचे भाग्य पतीसोबत जोडले जाते. पतीने केलेले कर्म आणि पुण्य इत्यादीचे फळ पतीला मिळत असते. अशाच प्रकारे बायकोने केलेल्या चुकीच्या कर्माची फळ पतीला भोगावी लागतात. आपण हिंदू धर्मात स्त्रीला घरातील लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचा दर्जा दिलेला असतो, परंतु काही महिलांच्या चुकीच्या कामामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि घर सोडून निघून जाते. आणि मित्रांनो, अशाने घरात क्लेश होणे, सतत आजारपण मागे लागणे अशा गोष्टी घडू लागतात. चला तर मग जाणून घेऊया कोणती आहे ती काम जी घरातील महिलांनी अजिबात केले नाही पाहिजेत. नंबर 1, केस मोकळे सोडणे. घरातील महिलांनी सायंकाळच्या वेळी केस मोकळे सोडू नये. आणि मित्रांनो, बऱ्याच महिलांना संध्याकाळच्या वेळेस केस विचरून मोकळे सोडण्याची सवय असते आणि घरात एका ठिकाणाहून दुसरीकडे जात असताना पण असं करणं शास्त्रानुसार अशुभ मानले गेले आहे. मित्रांनो, संध्याकाळच्या वेळी केस विचरल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि म्हणून माता लक्ष्मी अशा घरामध्ये निवास करत नाही. नंबर 2, मुख्य दरवाजा. तुम्ही बऱ्याच महिलांना घराच्या मुख्य दरवाजाजवळ गप्पा मारताना पाहिले असेल. माता लक्ष्मी तुमच्या घरात मुख्य दरवाजाने प्रवेश करत असते. अशा जर घरातील महिला मुख्य दरवाजावर रस्ता अडून बसली तर माता लक्ष्मी दरवाजातूनच माघारी फिरते. आणि मुख्य म्हणजे घरातील मुख्यद्वार नेहमी साफ असावे, कुठल्याही प्रकाराचा अस्वच्छ तिथे नसावा. नंबर 3, बऱ्याच महिलांना सकाळी उशिरा उठण्याची सवय असते. घरातील महिला जर सूर्योदयानंतर सुद्धा झोपून राहत असेल तर घरातील लक्ष्मी घर सोडून निघून जाते. मित्रांनो, घरातील सुख समृद्धी कमी होऊन नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून घरातील महिलांनी सकाळी लवकर उठून पूजा करून स्वामीची पूजा करून दिवसाची सुरुवात करावी. नंबर 4, भांडी रात्री जेवल्यानंतर अस्वच्छ ठेवणे. काही महिलांना जेवणाची खरकटी भांडी धुण्याचा कंटाळा करतात, सकाळी घासू असे म्हणतात. पण मित्रांनो, असं करणं शास्त्रात अशुभ मानले गेले आहे. आणि मित्रांनो, खरकटी भांडी घरात नकारात्मक ऊर्जा वाढवतात, म्हणून अशा घरात माता लक्ष्मी वास करत नाही. जितके होईल तितके स्वयंपाकघर स्वच्छ ठेवावे. खरकटी भांडी रात्री धुवून ठेवा आणि नसल जमत तर ती भांडी स्वयंपाकघरात ठेवू नये. घरातील महिलांनी खरकट्या ताटात जेवणसुद्धा करू नये. नंबर 5, बोलण्याची पद्धत. मित्रांनो, घरातील महिला म्हणजे प्रेमाची प्रतिमा असते. ज्या महिलांची वाणी किंवा शब्द अत्यंत कटू, अत्यंत कडवा आणि स्वभाव भांडखोर असतो अशा घरात माता लक्ष्मी राहत नाही आणि त्याचबरोबर घरात स्वामी प्रवेश करत नाहीत. मित्रांनो, अशांनी घरातील वातावरणाला उतरती कळा लागते. घरात नेहमी प्रेमळ भाषेत बोलावे आणि आपसात प्रेम संबंध टिकवून ठेवा.
नंबर 6, भिक्षा. ज्या घरातील स्त्री दारी भिक्षा मागायला आलेल्या व्यक्तींचा तिरस्कार करतात, त्यांचा अपमान करतात, त्यांना पळवून लावतात, अशाने आपल्या घरातील सुख शांती निघून जाते. आणि तसेच मित्रांनो, घरातील महिलांना कधीच आपल्या घरातील कमीपणा दुसऱ्याकडे सांगू नये आणि छोट्या छोट्या गोष्टींना घेऊन नवऱ्यासोबत भांडण करू नये. तर मित्रांनो, ही होती 6 कामे जी स्त्रियांनी केली नाही पाहिजेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.